धनगर समाजाच्या गेल्या सत्तर वर्षांच्या चुकीमुळे आरक्षण मिळालेले नाही. आरक्षणाची चळवळ ही जुनीच आहे. आजची चळवळ मात्र कागदोपत्री पुराव्यांसहित आहे. समाजातील बहुजन जागा झाला पाहिजे हा यामागचा हेतू आहे. शासन जनावरांची गणना करते मात्र आमच्या समाजाची नाही. गट तट विसरून कामाला लागा. येत्या विधानसभेत आमदार धनगरच झाला पाहिजे असे प्रतिपादन धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी दिले. मोहोळ येथील आरक्षणाच्या मागणीसाठी व जनजागृतीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने सभेचे आयोजन केले होते. त्यावेळी पडळकर बोलत होते. यावेळी चांदापुरी साखर कारखान्याचे अध्यक्ष उत्तम जानकर, बाळासो शेळके, संतोष वाकसे, चेतन नरोटे, सुनील बंडगर, संता गावडे, ॲडव्होकेट विनोद कांबळे, मोहन होनमाने, नागनाथ क्षीरसागर, सोमेश क्षीरसागर, फंटू गोफणे आदींसह बहुजन समाज उपस्थित होता. पडळकर पुढे म्हणाले की आरक्षण दिल्याशिवाय आता माघार नाही. अंधश्रद्धा बंद करा. समाजातील युवकांनी शकून प्रशासनात आले पाहिजे. आम्हाला रिपीट समाजातील युवकांनी शिकून प्रशासनात आले पाहिजे. आम्हाला सामाजिक आरक्षणासोबत राजकीय आरक्षणही पाहिजे. सत्तेत निम्मा वाटा हवा. उत्तम जानकर म्हणाले की सरकारने फसवणूक केली आहे. आरक्षण न देताच मते घेतली आहेत. जनजागृती सभा सुरू झाल्यापासून प्रशासन खडबडून जागे झाले आहे. आरक्षणासाठी मुंबई हायजॅक करू तर व्यवस्था उद्ध्वस्त करू असे यावेळी उत्तम जानकर म्हणाले.